Krishna Krishna Hare Hare.
Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare. Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare. Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare. Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare. Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare. Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare. Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare. Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare. Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare. Pundalik Vitthal Shri Dnyandev Tukaram Pandharinath भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सच्चिदानंद श्रीपाद बाबा की जय. सर्व संतन की जय. सद्गुरुनाथ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ध्यानमूलं गुरुमूर्ति, पूजामूलं गुरुपदं, मन्त्रमूलं गुरुर्वाक्यं, मोक्षमूलं गुरुकृपा. ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ति, द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षणम्, एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं, भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु तं नमामि. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. जयाच्या संगतीने विराज झाला, मनोदरीचा जडवास गेला, साक्षात परमात्मा मज भेटविला, विसरू कसा मी सद्गुरु पादुकेला. मुख्य महाविष्णू चैतन्याचे मूळ, आनंद संप्रदाय तेथोनिया. ओम ओम ब्रह्माय नमः। ॐ अत्रिये नमः। ॐ दत्तात्रेय नमः। ॐ नारायण नमः। ॐ लक्ष्मणाय नमः। ॐ बलभीमाय नमः। ॐ सखयानन्दाय नमः। ॐ शान्तामाई नमः। ॐ खंडोबा बाबाय नमः। ॐ केरोबा बाबाय नमः। ॐ सच्चिदानंद श्रीपाद बाबाय नमः। ॐ अर्जुन सिंह महाराजाय नमः। ॐ सद्गुरुवे नमः। ॐ सद्गुरुवे नमः।
ॐ नमो ज्ञानेश्वरा, करुणाकरा दयाळा, तुमचा अनुग्रह लाधलो, पावन झालो चराचरी. मी कळा कुसरी काहीच नेने, बोलतो वचने अतिभाविक. तुमचा अनुग्रह लाधलो, पावन झालो चराचरी. एका जनार्दनी तुमचा दास, त्याची आस पुरवावी. तुमचा अनुग्रह लाधलो, पावन झालो चराचरी.
सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके, शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमो आदि ओंकार स्वरूपा, विश्वाचिया बाबा पांडुरंगा, तुझ्या स्मरणे गाऊ तुझे गुणगान, तेणे सुखी राहू सर्व काळ. तुझी श्रोता वक्ता ज्ञानासी अंजन, सर्व होणे जाणे तुझ्या संगे. तुका म्हणे नाही जेथे मी तू पण स्तवावे कवने कवना लागी. वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं, देवकी परमानंदं कृष्ण वंदे जगद्गुरु.
जयांचे
केलिया स्मरण, होय सकळ विद्येचे अधिचरण, तेची वंदू श्रीचरण सद्गुरूंचे. ॐ
नमो भगवते वासुदेवाय. गोपाल कृष्ण भगवान की जय. सद्गुरुनाथ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
त्यांना लावायचं.
तीर्थव्रत नेम भावे विन सिद्धी, वायाची उपाधी करीशी जन. भाव बळे आकळे एरवी ना कळे, करतळी आवळे तैसा हरी. पाहियाचा रवा घेता भूमीवरी, यत्न बरोबरी साधन तैसी. ज्ञानदेव म्हणे निवृत्ती निर्गुण, दिदले संपूर्ण माझ्या हाती.
कोणता अभंग आहे?
हा, मागच्या वेळेस घेतला होता ना आपण. हा.
आहे पुढं.
मग ते कोण आहे?
समाधी हरीची समसुखे विन, साधेल जाण द्वैत बुद्धी. बुद्धीचे वैभव अन्य नाही तुझे, एकाकी शिवराजे सकळ सिद्धी. बुद्धी सिद्धी निधी अवघीच उपाधी, जवम त्या परमानंदी मन नाही. ज्ञानदेवी रम्य रमले समाधान, हरीचे चिंतन सर्व काळ.
हरिमुखे म्हणा,
हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. ज्ञानेश्वर महाराजाच्या हरिपाठातला 13वा अभंग. माऊली सांगतात, समाधी हरीची समसुखे विन, मग साधेल जाण द्वैत बुद्धी. म्हणजे आपले द्वैत बुद्धी द्वैत झालेलं आहे. मी आणि तू वेगळा असं, म्हणजे त्याच्यातलं ते द्वैत गेल्याशिवाय आपल्याला ती समाधी म्हणजे
खुलं ठेवा तू.
आपल्यातलं आपल्या चित्तातले जर द्वैत बुद्धी नाहीशी झाल्याशिवाय आपल्याला या म्हणजे जे आत्मप्राप्तीचं सुख असतं ते सुख त्याच्यात मुरलं नसलेलं तर आपण जर मुरलं नसलो त्याच्यात तर आपल्याला श्रीहरीची प्राप्ती म्हणजे समाधी कधीच लागू शकत नाही असं माऊली सांगतात. तर ते ज्ञान प्राप्त करून घ्यायचं असलं तर ह्या ज्ञानाशिवाय तर याला बाकीचं काही लागत नाही. ते ज्ञान फक्त ते नाम साधनेच प्राप्त होत. बुद्धीचे वैभव अन्य नाही तुझे, एका केशीराजे सकळ सिद्धी. म्हणजे बुद्धीचं वैभव म्हणजे कसं सांगितलेलं आहे माऊलींनी, बुद्धीचं वैभव म्हणजे ज्ञान प्राप्त करून घेतल्यानंतरच श्रीहरी प्राप्त झाल्यानंतरच मग आपल्याला त्या सगळ्या सिद्धी ते ऑटोमॅटिकली प्राप्त होत चालत. आणि नुसतं या वृद्धी सिद्धीच्या मागं लागून जमणार नाही. आपल्या वृद्धी सिद्धी जर प्राप्त झाल्या तर आपण तिथं थांबून घेतल्यानंतर आपल्याला जे प्राप्त व्हायचंय त्या प्राप्त व्हायपासून आपण लांब राहतो.
आत्मसिद्धी,
हा थोडक्यात आत्मसिद्धी म्हणायचं. नुसत्या वृद्धी सिद्धीचाच निधी प्राप्त होऊन काहीच उपयोग नाही. जोपर्यंत परमेश्वर प्राप्तीच्या परमानंदात मन रमत नाही झाले नाही तोपर्यंत वृद्धी सिद्धीची पूर्ण कृपा देखील पीडादायक उपाधी. मग ही कशी सांगितलेली ही आपल्याला वृद्धी सिद्धी ही एक पीडाच सांगितलेली थोडक्यात. त्याच्यापासून आपल्याला म्हणजे त्याच्यापासून आपल्याला पुढं जायचं सांगितलेलं आहे. वृद्धी सिद्धी निधी अवघीच उपाधी, जवम त्या परमानंदी मन नाही. म्हणजे ही उपाधी थोडक्यात उपाधी म्हणून त्याचा उल्लेख माऊलींनी केलेला आहे. जोपर्यंत भगवंताकडे मन लागत नाही आपलं तोपर्यंत त्याचा काहीच उपयोग नाही असं सांगितलंय माऊलींनी. आणि ते भगवंताकडे मन लागायसाठी आपलं नाम साधनाचाच उपयोग केला पाहिजे. इतर कोणत्याही मार्गाने जर काही केलं तर त्याच्याकडे नाम जर नसलं तर त्याचा म्हणजे उपयोग होत नाही. चिंतनाशिवाय हे प्राप्त होणारच नाही. आपण जर नाम घेतलंय आणि त्याचं चिंतनच जर चालू नसलं तर त्याचा काही उपयोग होऊ शकत नाही. आता इथं सांगितलेलंच आहे माऊलींनी, आपण जातो कुठं, कशासाठी जातो, कुठं कीर्तनाला वगैरे कुठं गेल्यानंतर आपण तिथं जातोय, पण तिथं जर आपल्याला देवाबद्दलच जर काही जर मिळत नसलं, त्याचा अनुभव येत नसला, त्याची अनुभूती जर येत नसली, ते जर सांगितलं नाही आपल्याला तर तिथं गेल्यानंतर आपल्याला त्याची प्राप्ती होऊ शकत नाही.
संतांनी सगळं याच्या आधी बी सगळं हरिपाठ याच्यात त्याच्यात माऊलीने सांगितलेले, एकनाथ महाराजांनी सांगितलेले आहे. सगळ्यांनी संतांनी अभंग हे कशासाठी करून ठेवलेले आहे सगळे अभंग, परत गाथा, ज्ञानेश्वरी, सगळ्या याच्यात उल्लेख कशाचा आहे?
नाम.
नामाचाच. पण मग आता त्यांनी सांगितलं म्हणजे त्यांचे कशासाठी सांगितलेलं आहे, पण त्याचा उपयोगच करीना कोणी आतापर्यंत.
त्याचा उपयोग फक्त जेवढे साधक आहेत त्याला त्याचा अंदाज आला, बाकी कोणाला नाही कळत ते काय सांगतात.
हा, साधक आहे, सगळं ठीक आहे ते, पण मग ते त्यालाच भगवंत म्हणजे सांगितलेलं आहे, भगवंताला सोडूनच सगळं चाललेलं आहे ते. ज्ञानदेवी रमले समाधान, हरीचे चिंतन सर्व काळ.
ज्ञानेश्वर महाराज
स्वतः माऊली सांगतात. माऊली काय म्हणतात, माझं मन कसं आहे, नितांतरम्य म्हणजे कसं आहे, माझ्या चित्तात रमले असून, म्हणजे ते असून माझ्या मुखातून श्रीहरीचे नामस्मरण सतत चाललेले. म्हणजे माऊलीनं स्वतःचा अनुभव सांगितलेला आहे. आणि मग त्याच्यानंतर जी जोपर्यंत ते असं चित्त होत नाही, नितांतरम्य म्हणजे कसं एकरूप होणे थोडक्यात, म्हणजे भगवंताशिवाय ते बाकीचं काहीच त्याच्यात विषय येत नाही. आणि त्याच वेळेस मग ते श्रीहरीचं नामस्मरण चालू असतं, नंतरच आपल्याला त्याची आत्मप्राप्ती होते. माऊली सांगतात या अभंगातून. पुंडलिक वरदा
विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सच्चिदानंद श्रीपाद बाबा की जय. सर्व संतन की जय. सद्गुरुनाथ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.